दर्यापूर तालुका नगर परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज शिवसेना पक्षात काँग्रेसचे महासचिव, जिल्हा महासचिव अजयजी बद्रिया वसुसाहेब यांचं शिवसेना पक्षात दर्यापूरमध्ये स्वागत करतो. आमदार साहेब त्यांचं शाल देऊन, भगवा दुपट्टा टाकून पक्षप्रवेश घेणार आहेत.
तरी त्यांनी जोरदार स्वागत.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
त्यांचाही परिचय करून.
भावनाताई संकेतजी भुतडा यांचा पण शिवसेना परिवारात दर्यापूर तालुक्याच्या वतीने आम्ही स्वागत करतो. त्यांचा पण पक्षप्रवेश सोहळा झालेला आहे. आणि दुसऱ्या ताई रुपालीताई मनोजराव तायडे यांचा पण शिवसेना पक्षात दर्यापूर तालुक्याच्या वतीने आम्ही स्वागत करतो. त्यांचा पण पक्षप्रवेश सोहळा संपन्न झालेला आहे.
गावंडे म्हणा, गावंडे.
यानंतर आमच्या जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख परागदादा गुडदे हे भावनाताई गावंडे हिंगणीकर भुतडा यांचा नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर करणार आहेत.
आज या ठिकाणी अजयजी बद्रिया यांचा काँग्रेसमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर.
आमच्या जीवाचं आम्ही पाणी करून अगर आम्ही आकाश पाताळ एक करायचं काम पडलं तरी चालेल. या निवडणुकीमध्ये तुम्हाला एक आश्वासन देतो, आमचे जिल्हा म्हणून सोबत आहे. आमची आज वेळेवर हा पक्षप्रवेश घेतल्यामुळे आम्ही काही लोकांना म्हणजे बोलावलं नाही आहे, पण निश्चितच सांगतो की या नगरपालिकेची निवडणूक हे आपल्याला निश्चितच विजय मिळवून देईल आणि आम्ही त्यांना आम्ही विजयाच्या वाटचालीवर नेऊ, एवढं या समयी सांगतो आणि माझ्या दोन शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही नगरपालिकेच्या प्रचार प्रमुखपदी.
आणि आमच्या अजयजी बद्रिया यांची आता नगरपालिकेचा जो प्रचार समिती आम्ही जे स्थापन केलेली आहे, त्या प्रचार समितीच्या प्रमुख म्हणून आम्ही त्यांची आज नियुक्ती पण केलेली आहे आणि त्यांना रितसर आम्ही ते लेटर पण देणार आहोत. आणि त्यांना मी आश्वासन आमच्या जिल्हा म्हणून आम्ही दिलं आहे की दादा, जेही काही आमच्या पक्षाचे जे काही धोरणात्मक निर्णय राहतील ते तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही करणार नाही. आम्ही तुम्हाला नेहमी मानसन्मानाची भूमिका देऊ. या पद्धतीनं आम्ही आमच्या वाटचालीस सुरुवात करणार आहोत. आम्ही उद्या आमचा फॉर्म, आमचे काही सदस्य लोक आणि आमच्या ताईचा नगराध्यक्षपदाचे फॉर्म आम्ही उद्या सकाळी 11 वाजता आज उद्या आम्ही भरणार.
नागरिकांना मला एवढंच म्हणायचं आहे की प्रत्येक नेत्याला तुम्ही 5 वर्ष देता. मी तुमच्याकडून फक्त पहिलं एक वर्ष मागेल. जर मला ह्या निवडणुकीमध्ये यश मिळालं तर ह्या एका वर्षामध्ये या दर्यापूरचा जो विकास होईल तो विकास 100% होईल. तो फक्त माझ्या एक विचारसरणीमुळे आणि आमदार साहेबांचं जे कर्तृत्व आहे आणि त्यांच्याकडे चलित जे सरकार आहे त्यामुळे या नगराचा विकास 100% होणार. सामान्य लोकांनी सामान्य माणसालाच निवडावं, कारण तो सामान्यांना चांगलं समजू शकेल. त्या लोकांना नका निवडू जो तुमच्या भावना दुखावेल, तुम्हाला सन्मान देणार नाही. म्हणून मला सगळ्या सगळ्या सामान्य लोकांना एक विनंती आहे, या नगरीमध्ये जेवढेही युवक आहेत त्यांना सुद्धा मला हे म्हणणं आहे की राजकारण हा सगळ्यांचा एकमेव विषय आहे. सगळ्यांनी एकत्र आहे. मी युवा पिढीला सुद्धा म्हणते, माझ्या मागे एकदा येऊन उभे राहा. या नगरीचा विकास आपण अवघ्या फक्त एक वर्षात करू. राहिले 4 वर्ष, 4 वर्षामध्ये जे येईल आपल्या हातामध्ये सत्ता आहे, त्या 4 वर्षामध्ये आपण या नगरीचा असा विकास करू की या पूर्ण महाराष्ट्रामध्ये दर्यापूर तालुका हे गाव एक वेगळं सौंदर्यीकरणाने आणि प्रत्येक सेक्टरमध्ये उत्कृष्ट असेल याची मी ग्वाही सगळ्यांना आजच्या दिवशी देते. त्यामुळे माझं यश या सामान्य जनतेकडे आहे. सामान्य जनतेसाठी निवडलेला सामान्याचा माणूस, तोही सुशिक्षित आणि अंडरलाईन करेल की स्वच्छ विचाराचा आणि स्वच्छ चेहरा तुमच्यासमोर उभा आहे. तुमचं एक मत या दर्यापूर नगरीला सगळं काही बदलून टाकेल याची गॅरंटी किंवा याची शाश्वती मी, सगळे कार्यकर्ते, आमदार साहेब माझ्यासोबत उभे आहे, या सगळ्यांच्या वतीने आणि या आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नांनी आम्ही करू. तुमचं एक मत देताना एक मत तुमचं या दर्यापूरच्या विकासाकडे. धन्यवाद.